काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. मेहकरला रात्री सीमांतपूजन होऊन सर्वांची भोजने झाली. विश्रांती घेऊन सकाळी सर्वच लवकर उठले व देवप्रतिष्ठा मांडून वराकडील मंडळी नवरदेवाला घेऊन मारुतीरायाच्या दर्शनास जाऊन आली. नंतर वधूचे व वराचे मामा वधूवराला घेऊन आले. बालाजी महाराजांसमोर लग्नव्यवस्था करण्यात आली होती. त्याप्रमाणे वधूवरांना उभे करून व मध्ये अंतरपाट धरून ब्रह्मवृंद सावधान म्हणून मंगलाष्टके म्हणू लागली. त्या उभयतांना पाहून ते कुणाला विष्णू लक्ष्मी जसे वाटू लागले. आमच्या जिजीमाय म्हणजे तेव्हाच्या मैनाबाई अत्यंत साध्या सात्विक वृत्तीच्या व भोळ्या स्वभावाच्या, तर आमचे महाराज म्हणजे मूर्तिमंत वैराग्य. महाराज म्हणजे विवेकाचं साकार रूप, तर आमच्या जिजीमाय म्हणजे विनम्र भावाने समर्पित भावनेने एकरूप होण्यासाठी हात जोडून उभी असलेली शांतीच. जिजीमाय म्हणजे साक्षात भक्ती, तर महाराज म्हणजे साकार परब्रह्म, उघडे परब्रह्म. अहो खरं सांगू का, महाराज म्हणजे प्रत्यक्ष राम, तर आमच्या जिजीमाय म्हणजे सीतामाईच होत्या. असं हे दोघांचं अलौकिक स्वरूप, तर हा असा त्यांचा मंगलमय लग्न सोहळा. प्रत्येक श्लोकानंतर सर्व उपस्थितांसह ब्रह्मवृंद वधूवरांवर अक्षता टाकून वधूवरांना सावधान सावधान म्हणून सावधान होण्यास सुचवित होते. जो जन्मापासून अत्यंत सावधान असून प्रत्येक प्राणीमात्रात जे केवळ एका रामरायाला पाहतात, आयुष्याचा प्रत्येक क्षण जे केवळ रामनामात व्यतीत करतात, त्यांना सावध होण्यास सर्वच सांगत होते. त्यांच्यासारखे सावधान केवळ सद्गुरू स्वरूप संतच असू शकतात. ठरलेल्या मुहूर्तावर अत्यंत थाटामाटात व हर्षोल्हासात आमच्या महाराजांचे व जिजीमायचे शुभमंगल झाले. कन्यादान, लाजाहोम व सप्तपदीनंतर मंडळी भोजनास बसली.
श्लोकांच्या व भगवन्नामाच्या गजरात पंक्ती उठू लागल्या. विहिणीची पंगतही आटोपली. साडे सुन्मुखादी होऊन वराकडील मंडळींनी लक्ष्मीपूजन केले. सर्वानुमते महाराजांनी वधूचे नाव कृष्णा असे ठेवले. आता सिद्धपूरच्या शामराव खेरडे यांची मैना साखरखेर्ड्याच्या काळेंची कृष्णा झाली. महाराजांचे मोठे बंधू वासुदेव उर्फ बाबाजी हे कृष्णभक्त असल्यामुळे त्यांनी लग्न करून घरात आलेली स्वतःची पत्नी व घरात येणाऱ्या सर्व लहान भावजयांची नावे कृष्णाशी संबंधित अशीच ठेवली. त्यांच्या पत्नीचे नाव मथुराबाई, गोपाळरावांच्या पत्नीचे नाव राधाबाई, महाराजांच्या कृष्णाबाई, तर पुढे पुरुषोत्तम भाऊंच्या पत्नीचेही नाव त्यांनी यमुना असेच ठेवले. आता इकडे श्री रामानंद महाराज गोंदवल्यास पोहोचले व रामरायाचं दर्शन घेऊन श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना साष्टांग दंडवत घातला. तो काय, महाराज त्यांना म्हणाले, अहो हे काय, आपण ब्रह्मचारी, आमची दोन लग्न झालेली, तेव्हा आम्हीच आपल्याला वंदन करावं. तेव्हा श्री रामानंद महाराजांना आपली काहीतरी चूक झाली असावी म्हणून ते परत हात जोडून समोर उभे राहिले. तेव्हा थोरले महाराज म्हणाले, पांडुरंग बुवा, लग्न करता का? सांगा मला. तेव्हा श्री रामानंद महाराजांनी त्यांना पुन्हा नमस्कार केला व म्हणाले, महाराज, आपल्या कृपेने आजपर्यंत ब्रह्मचर्य व्रताचं पालन केलं आहे व पुढेही या व्रताचं पालन करावं असं वाटतं. तेव्हा थोरले महाराज त्यांना एकांतात घेऊन गेले व म्हणाले, तेव्हा ते हितास्तव होतं व आता लग्न करण्याचं हितासाठीच सांगत आहे. जो प्रपंचात घालतो तो प्रपंचातून सुखरूप काढील यावर विश्वास आहे ना? श्री रामानंद महाराज हो म्हणाले व थोरल्या महाराजांना साष्टांग नमस्कार करून लग्नासाठी होकार दिला. आनंदसागर महाराजांची कन्या कृष्णाबाई, तिच्या लग्नाची अक्षत महाराजांनी चार दिवस आधीच गोंदवल्याला घरोघरी वाटली होती. वर कोण आहे म्हणून विचारले असता थोरले महाराज सांगायचे, वर रामराय पाठवणार आहेत, तुम्ही मार्गशीर्ष वद्य पंचमीला धाकट्या राममंदिरात लग्नाला या. थोरल्या महाराजांचा रामानंद महाराजांवर केवढा विश्वास होता. त्यांनी त्यांच्या पांडुरंग बुवाला परत रामरायाला नमस्कार करायला सांगितला. हळद बोलावली व स्वहस्ते आपल्या लाडक्या पांडुरंग बुवाला लावली. श्री महाराजांनी ठरविलेल्या मुहूर्तावर आनंदसागर महाराजांच्या कन्या कृष्णाबाई आणि पांडुरंग बुवा म्हणजेच आमच्या रामानंद महाराजांचे लग्न लावले. या विवाहाच्या निमित्ताने श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी ज्या आनंदसागर महाराजांनी आपले संपूर्ण जीवन महाराजांच्या चरणी अर्पण केले त्यांची प्रापंचिक जबाबदारी हा विवाह लावून पूर्ण केली.
श्री रामानंद महाराजांना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांशिवाय दुसरं कोणीही नव्हतं. तेच त्यांचे मायबाप होते, तेच त्यांचे भाऊबंद होते, तेच त्यांचं इष्ट गणगोत, तर तेच त्यांचं आराध्य दैवत होतं. प्रत्यक्ष सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज ज्यांना मायबाप म्हणून लाभले त्यांच्या लग्न सोहळ्याचं काय वर्णन करावं? अवर्णनीय असाच तो सोहळा होता. श्री प्रल्हाद महाराजांचा लग्न सोहळा मेहकरच्या बालाजी मंदिरात अतिशय आनंदात साजरा झाला. सर्वच कुटुंबीय अत्यंत खुशीत होते. परंतु आमच्या प्रल्हादांच्या मनात मात्र श्री महाराज लग्नाला हजर नसल्याची हुरहुर सारखी वाटत होती. लाजाहोम झाल्यावर त्यातील अग्नी बरोबर घेऊन नववधूवरांसह वऱ्हाड साखरखेर्ड्यास आले. घरी नववधूवरांच्या स्वागताची सर्व तयारी सिद्ध ठेवली होती. कृष्णाबाई उंबरठ्यावरील तांदुळाने भरलेले माप ओलांडून लक्ष्मीच्या पावलांनी घरात आल्या. घरात लक्ष्मीपूजनाची तयारी झाली होती. घरी नववधूवरांनी लक्ष्मीपूजन केले. त्या उभयतांनी परस्परांची नावे घेऊन सर्वांना साखर वाटली. आमच्या कृष्णामाऊलींनी तर श्री महाराजांचे नाव अत्यंत गोड अशा उखाण्यातून घेतले. लाजा होमातील बरोबर आणलेला अग्नी होमकुंड तयार करून व त्यात ठेवून प्रज्वलित करण्यात आला. नंतर शास्त्रानुसार गृहप्रवेशनीय होम करण्यात आला. हा होमातील अग्नी रात्रंदिवस प्रज्वलित ठेवावा लागतो. त्यालाच गृह्याग्नी किंवा स्मार्ताग्नी असे म्हणतात. पुढे महाराजांनी याच स्मार्ताग्नीची सेवा केली. तीच स्मार्त अग्निहोत्र दीक्षा होय. स्मार्ताग्नी होम म्हणजे एका कुंडाचं अग्निहोत्र. याप्रमाणे एक कुंड तयार करणे व त्यातील अग्निनारायणाला सूर्योदय व सूर्यास्त समयी आहुती देणे. आहुतीसाठी हवीरद्रव्य म्हणून तीळ आणि घृत यांचा उपयोग करावा लागतो. नित्य होम झाल्याशिवाय अन्नग्रहण करता येत नाही. प्रत्येक पौर्णिमा व अमावस्येस अन्वाधान संकल्प करून व्रतस्थ राहून दुसऱ्या दिवशी प्रत्येक प्रतिपदेला सपत्नीक स्थालीपाक होम करावा लागतो. याचेच दुसरे नाव इष्टी होय. यदा कदाचित अग्नी लोप झाला तर प्रायश्चित्त घेऊन व पुन्हा संधान करून होम करावा लागतो. पुरुषांनीच केलेली पाकसिद्धी अग्निहोत्रास ग्राह्य आहे. त्यामुळे बहुतेक व्रती परान्न वर्ज्यच करतात. श्री प्रल्हाद महाराजांच्या लग्नाचे विधी पूर्ण होत नाहीत तोच गोंदवल्याहून बाबाजींना श्री रामानंद महाराजांची तार आली व त्यात त्यांनी श्री महाराजांनी माझे लग्न ठरविले असून मार्गशीर्ष वद्य पंचमीस असल्याचे कळविले. त्याप्रमाणे तार मिळताच बाबाजी लगेच गोंदवल्याला गेले. बाबाजी गोंदवल्याला पोहोचले त्यावेळी श्री रामानंद महाराजांच्या लग्नाचे साडे सुरू होते. असो. साधक हो, पुढील भागात आपण परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांची प्रारंभिक दिनचर्या आणि नामसाधना ऐकणार आहोत. श्री राम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.